हे लक्षात घ्या, एवढं बलिदान आहे रे नालायकानं, एवढं बलिदान आहे या महापुरुषांचं, पण या या बलिदानाची आम्हाला कदर आहे का? आज हे आम्ही आज हे आम्ही फक्त रे नालायकानं दारूची ग्लास हातामध्ये घेण्यामध्ये गुंग झालो. आणि म्हणून पोरीनं तुम्हाला सांगतो बघ, जास्त वेळ तुझा घेत नाही बघ पोरी, पण आज तुला सांगणं गरजेचं आहे बघ, आज तुला सांगणं गरजेचं आहे पोरी. हे बघ, चार वर्षाच्या पोरीवर आज का अत्याचार होतो बघ? कारण पोरीनं तुम्ही तुमची ओळख विसरला. ए तुम्ही तुमची ओळख विसरला आणि म्हणून ही चार वर्षाच्या लेकेवर हे लांडगे हरामखोर कुत्रे आज तुटून पडू लागले. शाय बघ, आणि म्हणून आज तुला सांगतो बघ पोरी, तुला आज तुझी ओळख तयार करून देतो. आज एक जानेवारी आहे बघ, इकडे बघ, आजपासून ही ओळख विसरायची नाही. आणि इथं बसलेल्या प्रत्येक आईला आणि प्रत्येक बापाला सांगतो, पोरगीला दोन मार्क्स कमी पडले तर चालतील, पण तुमच्या पोरीला सांगा ती कोण आहे. ए या पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ पोरी. ए पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ, पिशवीमध्ये एक लुगडं होता बघ, अंगावरती एक लुगडं होता बघ, आणि एवढीच तिची संपत्ती होती, एवढीच तिची संपत्ती होती. पुण्याच्या रस्त्यावरून ती माता चालत होती बघ, समाज तिच्या अंगावरती शेण फेकत होता, समाज तिच्या अंगावरती चिखल फेकत होता, दगडांचा मारा करत होता. सगळं काही ती माऊली सहन करत होती, सगळं काही ती माऊली सहन करत होती. हे जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. हे जेवढ्या वेदना तिच्या शरीराला होत होत्या त्याच्या कितीतरी पटीने वेदना तिच्या मनाला होत होत्या. ती माऊली चालत होती बघ, ती माऊली चालत होती, एका पडक्या वाड्यामध्ये जात होती. हे अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होती. हे अंगावरचं शेणाने आणि चिखलाने माखलेलं लुगडं दूर करत होते. पिशवीतलं लुगडं, हे पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवत होते आणि समोर बसलेल्या समोर बसलेल्या त्या आठ दहा लेकींना ती माझी सावित्री आई शिकवत होती. म्हणून या देशामध्ये लाखो सावित्री आई तयार झाल्या, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू लागल्या. हे पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस बघ पोरी. हे पोरी, ती सावित्री आई म्हणजे तू आहेस. तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, हे कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या आई बापाच्या तोंडावर थुंकायला लावावं. हे पोरी, हे पोरी, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा आणि त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी, हे पोरी, तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे. नाही पोरी, एवढी स्वस्त नाहीस ग तू पोरी. हे छत्रपती शिवाजी राजांना जन्म देणारी ती आऊ जिजाऊ म्हणजे तू आहेस पोरी, तू आहेस पोरी. आलाच एखादा लांडगा तर त्याच्या नरड्यावर पाय देण्याची ताकद आणि धमक तुझ्यामध्ये आहे. तू माझी अहिल्या आई आहेस पोरी. हे पण पोरीनं तुम्ही ही तुमची ओळख विसरला. इकडे बघा, तुला दुसरी एक ओळख तयार करून देतो आणि ही ओळख आजपासून विसरायची नाही. आपल्या लेकीच्या काळजामध्ये पेरायची बघ. हे हे अखंड राष्ट्र फिरतोय बघ, जीव तोडून सांगतोय, कारण आज राष्ट्राला गरज आहे पोरीनं तुमची. इकडे बघा पोरी, हे बघ, पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला बघ. ए पाच लाखाचं सैन्य घेऊन औरंगजेब या स्वराज्यावरती चालून आला. छत्रपती शिवाजीराजे आम्हाला सोडून निघून गेलेले होते. संभाजीराजांचं बलिदान झालेलं होतं. राजाराम महाराज आम्हाला सोडून निघून गेलेले होते आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला वाटलं आता हे स्वराज्य माझं आहे, हे स्वराज्य माझं आहे. पण नाही पोरीनो, नाही नाही ग नाही. एक रणचंडिका उठली बघ, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती स्वार झाले आणि पाच लाखाचं सैन्य घेऊन आलेल्या औरंगजेबाला शेवटचा श्वास याच मातीत सोडायला लावला. तिचं नाव ताराराणी आहे आणि ती ताराराणी म्हणजे तू आहेस पोरी. हे पोरी, तू एवढी स्वस्त नाहीस का? कुठल्या तर हरामखोर कुत्र्यानं यावं, तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवावं, तुझ्या शरीराचा उपभोग घ्यावा, त्या नालायक हरामखोराच्या वासना शांत झाल्यानंतर पोरी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करावे, कुत्र्या मांजरांना खायला घालावे, पोरी वेळ पडली तर तुला परदेशामध्ये विकावं. नाही का? आज बाबासाहेबांच्या समोर तुला सांगतोय बघ पोरी, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे बघ, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे बघ, आणि एका वाघाच्या आणि एका वाघिणीच्या पोटी तुझ्यासारख्या वाघिणीनं जन्म घेतलाय पोरी. या राष्ट्राची शान, आई बापाचा अभिमान म्हणजे तू आहेस पोरी. हे पोरा ऐक आता, नीट ऐक रा, आणि हे तुला कळणं काळाची गरज आहे. बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आहे नालायकानं, बापाच्या उंची एवढी आपली उंची झाली आणि बापाचा चप्पल आपल्याला बसायला लागला म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधी सहन करू शकत नाही पोरा. ए बापाच्या उंची एवढी आपली उंची झाले आणि बापाचा चप्पल आपल्याला बसायला लागला म्हणजे बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही. ज्याला बाप कळाला आहे, ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला बघ पोरा. इकडे बघ, ज्याला बाप कळाला त्यानं मृत्यूच्या दारामध्ये छड्डू ठोकला. वय वर्ष बत्तीस होता माझ्या संभाजी राजांचा. आता नीट ऐकायचं रे नालायकानं. वय वर्ष बत्तीस माझ्या संभाजी राजांचा. संभाजी राजांना कैद झालेली आहे. ए वय वर्ष बत्तीस माझ्या संभाजी राजाचं. संभाजी राजांना कैद झालेली आहे. सकळ दंडामध्ये संभाजी राजांना बांधलेला आहे. एकोणचाळीस दिवस, एकोणचाळीस दिवस संभाजी राजांच्या शरीराचा हाल हाल झालेला आहे. असंख्य जखमा संभाजी राजांच्या शरीरावरती आहे. प्रत्येक जखमेतून काळ रक्त टप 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 जमिनीवरती पडत आहे. सकळ दंडामध्ये बांधलेला महाराष्ट्राचा हा वाघ, ब्रह्मांडाचा नायक, शत्रू समोर उभा आहे आणि शत्रू औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, संभा, ए संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे संभा, ए हम तुम्हारी जान बख्श देंगे, हमें चाहिए सिर्फ तेरे पिताजी का स्वराज्य और उन गटकोटों की चाबियां हमारे चरणों में रख और उन गद्दारों के नाम जो नमक हमारा खाते हैं और काम तुम्हारे लिए करते हैं, उन गद्दारों के नाम हमारे चरणों में रख, हम तुम्हारी जान बख्श देंगे. मृत्यूच्या दारामध्ये माझा संभाजी राजा उभा आहे. चेहऱ्यावरचा तेज यात किंचितही कमी होत नाही आणि शत्रूच्या नजरेमध्ये नजर घालत माझा संभाजी राजा शत्रूस उत्तर देतो, ए, या शरीराचे तुकडे तुकडे जरी केलेस तरी चालतील, पण हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही. कारण मला माझा बाप कळालेला आहे, मला माझं स्वराज्य कळालेलं आहे. ए ए पोरीनं, ए पोरानं, ए आयानं, अगं एखादा खिळा आपल्या लेकराच्या पायामध्ये घुसला ना ग, आता नीट ऐकायचं रे, बलिदान काय असतं नालायक हो. ए बघ, एखादा खिळा जर आपल्या पोराच्या पायामध्ये घुसला तर दोन दिवस पोरगा हंबरडा फोडतं बघ. आई म्हणून उशाला बसतीस बघ, बाप म्हणून सारखी ए चौकशी करतोस बघ, माझ्या पोराचा पाय, माझ्या पोराचा पाय, माझ्या पोराचा पाय. एखादा खिळा पोराच्या पायात घुसला तर एवढी दयनीय अवस्था तुमची होते. ए इकडे बघ, तापलेल्या लोखंडाच्या लाल भडक सळ्या संभाजी राजांच्या डोळ्यासमोर आल्या आहे. मृत्यूच्या दारात तापलेल्या लोखंडाच्या लाल भडक सळ्या संभाजी राजांच्या डोळ्यासमोर आल्या. ए एक फुटाच्या अंतरावर लाल भडक सळ्या आहे. आणि औरंगजेब म्हणतो, संभा अब तो झुक जा रे, नहीं तो तेरी जिंदा आंखें हम यही के यही निकाल देंगे. संभा चल झुक जा. तरी सुद्धा माझ्या संभाजी राजाच्या चेहऱ्यावरचं तेज कमी होत नाही. हे पाहून औरंगजेब म्हणतो, चलो आगे ले लो सलिया. दोन इंचावरती सळ्या येतात. संभा अब तो झुक जा, अभी भी वक्त है, हम इस वक्त तुम्हें रिहा कर देंगे. संभा अभी भी झुक जा. तरी सुद्धा संभाजी राजांच्या चेहऱ्यावरचं तेज कमी होत नाही. एका क्षणात तापलेल्या दोन्ही सळ्या डोळ्यांच्या आर पार निघून जातात. सर्र आवाज येतो. डोळ्यांच्या खोबणीतून फक्त काळं रक्त टप टप गळत असतं. जिवंत डोळे काढलेले असतात, तरी सुद्धा महाराष्ट्राचा हा वाघ शत्रू समोर झुकत नाही. त्यावेळेला औरंगजेब म्हणतो, या अल्लाह, कैसा पुत्र दिया रे इस शिवा को. हमारे चार शहजादों में एक भी संभा जैसे होता तो हम कितने खुश हो जाते. या अल्लाह, कैसा पुत्र दिया इस शिवा को. हे संभाजी राजांची जीभ हसरून काढली, संभाजी राजांच्या शरीरावरची कातडी कातडी काढली, जिवंत नख काढली. संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून भीमेच्या काठी विखुरले गेले. पण प्रत्येक तुकड्यातून आवाज येत होता, माझा बाप माझं स्वराज्य, माझा बाप माझं स्वराज्य. हे नालायकानं, हा बाप तुम्हाला कळाला का रे? हा बाप तुम्हाला कळाला का? नाही कळाला. त्याच आई बापाच्या तोंडावर आज आम्ही थुंकायला लागलो. माझे बाबासाहेब सांगत होते, निर्व्यसनी पिढी मला पाहिजे संघर्ष करणारे. अरे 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 हरामखोर.